हॅलो फ्रेंड्स, तर सॉरी हा मित्रांनो, काल ना स्टोरी अपलोड करायला जमली नाही, पण आज तुमच्यासाठी स्टोरी अपलोड करते आहे. चला तर मग आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. शेवटी एका आईची माया होती. लेकरू सुखरूप राहावं फक्त एवढंच हवं होतं. मग ते नजरेसमोर नसलं तरी चालेल. तो विरह सहन करायलाही तयार होती ती. फक्त तिची अनिका, तिचा श्वास सुखरूप असावा हेच हवं होतं तिला. मितालीचं बोलणं ऐकून समोर उभा असलेला अन्वय, शिवानी आणि सुधा आजीसुद्धा थक्क होऊन पाहत राहिले. आणि अद्वैत, तो तर एखाद्या पुतळ्यासारखा थिजून गेला होता. समोर उभी असलेली मिताली आणि तिच्या हातातलं त्याचं रक्त, त्याचा अंश एवढे दिवस त्याच्या अवतीभोवती होतं. एवढे दिवस अनिकाविषयी वाटणारी ओढ उगाच नव्हती. एवढं मोठं सुख ओंजळीत पडूनही नशीब परीक्षा घेणारच होतं आणि यावेळी मितालीसोबत त्यालाही ती परीक्षा द्यावी लागणार होती. त्याने मितालीला जवळ घेत घट्ट मिठी मारली. अद्वैत, अनु, अनिका. तिच्या तोंडून अस अस्पष्ट असा आवाज बाहेर पडला आणि तिने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. अद्वैतने तिच्या गालावर टॅप करत तिला उठवायचा प्रयत्न केला, पण काहीच प्रतिसाद नव्हता. सुधा मावशी, शिवानी आणि अन्वयही त्यांच्याजवळ धावून आले. बाळा मिताली, उठ ना, डोळे उघड. सुधा मावशींनी हाक मारली. ती तशी पाहून शिवानी तर पूर्णपणे बावरली. मिताली पूर्णपणे शुद्ध हरपली होती. अद्वैतने डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी येऊन तिचे पल्स तपासले. मला वाटतंय मोठ्या धक्क्यामुळे यांना बेशुद्ध अवस्था आली आहे. प्लीज आत घेऊन या, डॉक्टर म्हणाले. अद्वैतने तिला उचलून घेतलं आणि डॉक्टरांच्या मागे गेला. शिवानी, अन्वयही मागोमाग गेले. डॉक्टरांनी तिला तपासून इंजेक्शन दिलं आणि सलाईन लावलं. बीपी खूप फ्लक्च्युएट होतंय. मी इंजेक्शन दिलंय आणि वेळात शुद्धीवर येतील, डॉक्टर म्हणाले. तेवढ्यात मागून आवाज आला, Mister Desai, that girl. Doctor, Anika कशी आहे? अद्वैतने घाईघाईत विचारलं. पाहिलंत ना, जखम गंभीर आहे. खूप रक्तस्राव झालाय. आम्हाला ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल. सर्जरीनंतरच नंतरच सांगता येईल, डॉक्टर म्हणाले. पण तिला काही होऊ नये. स्पेशालिस्ट बोलवा, बेस्ट सर्जन बोलवा, काहीही करा, पण तिला काहीही होऊ नये. अद्वैत अक्षरशः गळून डॉक्टरांना म्हणाला, Mister Desai, we will do our best. आम्ही ऑपरेशनची तयारी करतोय.
डॉक्टर तितकंच बोलून गेले. अद्वैतने बेडवर निपचित पडलेल्या मितालीकडे पाहिलं. त्याच्या आयुष्याच्या दोन बाजू, मिताली आणि अनिका. चंद्र सूर्य ओंजळीत असूनही अंधारून यावं तशी परिस्थिती त्याची झाली होती. एवढं हतबल याआधी कधीच वाटलं नव्हतं. अन्वय, आपल्या अनिकाला काही होऊ नये रे. सुधा आजी अन्वयचा हात पकडून रडत म्हणाल्या. अनिकाला त्या अवस्थेत पाहून अन्वयही हेलावून गेला होता. जरी त्याने फक्त नाव दिलं होतं तिला तरी तिच्यावरची माया मनापासून होती. रक्ताचं नातं नसूनही त्याच्या प्रेमात कधीच कसूर नव्हती. अद्वैत तिथेच मितालीच्या बाजूला बसून तिच्या केसांवरून हात फिरवत होता. अन्वयने अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने वळून पाहिलं तर अन्वयच्या नजरेत राग, चीड, प्रश्न आणि मितालीच्या रूपात चालून आलेलं सुख लाथाडणारा तू किती कमनशिबी आहेस असे भाव स्पष्ट होते. तो अद्वैतला म्हणाला, अद्वैत, मी खूपदा मितालीला अनिकाच्या वडिलांविषयी विचारलं, तिच्या भूतकाळाविषयी विचारलं, पण तिने कधीच काही सांगितलं नाही. पण तरीही मी तिला ज्या अवस्थेत पाहिलंय ते पाहून मला नेहमी वाटायचं की तो जो कोणी असेल, जेव्हा माझ्यासमोर येईल त्याला मी फरफटत आणून मितालीच्या पायाशी लोळवेल. पण तू तिच्या पायांजवळ जागा मिळवण्याच्या लायकीचाही नाहीस. अन्वयच्या बोलण्यावर अद्वैतकडे उत्तर नव्हतं. कारण तो जे बोलला त्यात काहीच वावगं नव्हतं. त्याने दाखवलेला एक अविश्वास आणि मितालीच्या आयुष्याची दशा आणि दिशा दोन्ही बदलून गेलं. तेवढ्यात आजोबा, नितेश आणि अथर्व हॉस्पिटलला पोहोचले. कावेरीने शिवानीला वाढदिवसासाठी फोन केला होता, पण शिवानीने रडतच घडलेला प्रकार सांगितला. ती आणि जयंतही हॉस्पिटलला निघाले. अद्वैत, अनिका कुठे आहे? आजोबांनी अद्वैतला विचारलं. त्याने आजोबांना पाहून त्यांना मिठी मारली. लहानपणी छोट्या मोठ्या तक्रारी, त्रास त्यांच्याकडेच घेऊन जायचा. आणि आज आयुष्यातली सगळ्यात मोठी वेदनेची घडी होती त्याच्यासाठी. गरज पडेल म्हणून नितेशने निशालाही फोन केला आणि हॉस्पिटलला बोलावलं. अद्वैत, शांत हो. काहीच होणार नाही आपल्या अनिकाला. आजोबा अद्वैतच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले. त्यांचं बोलणं ऐकून अन्वयने आजोबांकडे पाहिलं. त्या दिवशी त्यांच्या अचानक घरी येण्याचं आणि त्यांच्या वागण्याचं कोडं आता उलगडलं होतं.
आजोबा आणि अद्वैत विषयीचा त्याचा संशय उगाचच नव्हता. कावेरीचं घर जवळ होतं, त्यामुळे ती लवकरच हॉस्पिटलला पोहोचली. अन्वय, काय झालं अनिकाला? ती आल्याबरोबरच विचारलं तिने. त्याने तिला थोडक्यात सगळं सांगितलं. तिला काही झालं तर मिताली जगू शकणार नाही. श्वास आहे ती मितालीचा. माझी अनिका. कावेरी रडायला लागली. जयंतने तिला जवळ घेत समजावलं, रडू नकोस कावेरी, डोंट वरी. काही होणार नाहीये तिला. तेवढ्यात तिचं लक्ष बेडवरच्या मितालीकडे आणि बाजूला बसलेल्या अद्वैतकडे गेलं आणि एवढं वर्ष मनात धगधगत असलेला राग तिच्या तोंडून बाहेर पडला. तू, तुझ्यामुळे झालंय हे सगळं. तू सुखाने का जगू देत नाहीयेस तिला? द्यायचा तेवढा त्रास देऊन मन भरलं नाहीये का तुझं? आणखी किती अंत पाहणार आहेस तिचा? निघून का जात नाहीयेस तिच्या आयुष्यातून? ती अद्वैतला म्हणाली. कावेरी लिसन, माझं ऐकून तरी घे. अद्वैत तिला सांगायचा प्रयत्न करत होता. काय ऐकू तुझं मी? तरी मी मितालीला तेव्हा सांगितलं होतं, पण तुझ्या प्रेमात आंधळी झाली होती ती. तिने केलेल्या प्रेमाची खूप चांगली परतफेड केलीस मिस्टर अद्वैत देसाई. कसे दिवस काढले माझ्या मितालीने तुला कल्पना तरी आहे का? नाही. कावेरी प्लीज, आपण नंतर बोलूयात, आता नको. तिचा राग पाहून अथर्व म्हणाला. अच्छा, तर तू पण आहेस इथे. मी बोलले होते ना तुला, तुझ्या या मित्रावर विश्वास नाहीये मला. आणि तेच झालं ना शेवटी. कधीही न संपणारं प्रेम म्हणे, जे फक्त काही तिरेवाईक लोकांच्या सांगण्यावरून आणि काही कागदांच्या तुकड्यावरून आटलं. कावेरीने रागाने लालबुंद होत बोलत होती. जयंतने तिला सावरायचा प्रयत्न केला. कावेरी, काम डाऊन. आपण नंतर बोलू. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे अनिका आणि मिताली. जयंतने तिला जवळ घेत तिचे डोळे पुसले आणि तिला शांत केलं. अन्वय, सुधा मावशी आणि शिवानी तर पाहतच राहिले. आज कदाचित मिताली आणि अद्वैत या दोन नावांच्या अवतीभोवती असलेला सगळा भूतकाळ उलगडणार होता वाटतंय. अद्वैत, मी बोललो डॉक्टर साठेंशी. He is one of the best surgeon in India. Nitesh अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. दरम्यान केतकी अद्वैतची कॅफेमध्ये वाट पाहून थकलेली. तो फोनही उचलत नव्हता. तिने घरी फोन केला तर त्यांनाही काही माहिती नव्हतं.
शेवटी साधनांनी अप्पांना फोन केला. अप्पा, अद्वैत कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? माझ्यासोबत आहे तो. सिटी सेंटर हॉस्पिटलमध्ये. का? काय झालं? साधनांनी घाबरतच विचारलं. तो ठीक आहे आणि नाही सुद्धा. अप्पा, मला प्लीज खरं सांगा, माझा अद्वैत ठीक आहे ना? साधना म्हणाली. मी तुला आत्ता फोनवर काहीच सांगू शकत नाही, आजोबा साधनांना म्हणतात. तेवढंच बोलून आजोबा फोन ठेवून देतात. तर त्याचनंतर आता फोन कट केला. अहो ऐका ना, आप्पा म्हणाले ते अद्वैत सोबत सिटी सेंटर हॉस्पिटलला आहेत. बाकी काहीच नाही सांगितलं त्यांनी. मला तर खूप भीती वाटते. प्लीज चला ना हॉस्पिटलमध्ये. अद्वैत हॉस्पिटलमध्ये? हो, पण तो तिथे काय करतोय ते नाही ना सांगितलं त्यांनी. तुम्ही प्लीज चला ना. माधव आणि साधनाही हॉस्पिटलला यायला निघाले. वाटेत त्यांना केतकीचा फोन आला. त्यांनी अप्पांशी झालेलं बोलणं सांगितलं. केतकीही तिच्या आई वडिलांसोबत हॉस्पिटलला यायला निघाली. जरा वेळातच ते पाचही जण हॉस्पिटलमध्ये पोहोचले. अप्पा, अद्वैत कुठे आहे आणि काय झालंय त्याला? साधनाने घाबरतच विचारलं. तो ठीक आहे, पण अनिका? अनिका? कोण अनिका? माधव, अनिका म्हणजेच त्या मितालीची मुलगी, केतकी म्हणाली. एक मिनिट केतकी, नुसती मितालीची नाही तर अद्वैत आणि मितालीची मुलगी, आजोबा म्हणतात. अप्पा, काय बोलताय तुम्ही? हा काय प्रकार आहे? माधव म्हणतात. कळेल लवकरच. ते सगळे आत रूममध्ये गेले तर अद्वैत मितालीच्या कपाळावरून हात फिरवत होता. अद्वैत, तू काय करतोस इथे? केतकी म्हणाली. केतकी रागाने म्हणाली. मिस्टर देसाई, डॉक्टरांनी आवाज दिला. आम्ही पेशंटला ओटीमध्ये शिफ्ट करत आहोत. या पेपर्सवर तिच्या पेरेंट्सची सही लागेल. त्यांनी पेपर्स अद्वैतसमोर धरले. अद्वैतने अन्वयकडे पाहिलं. अन्वयने ते पेपर्स घेतले आणि त्याच्यासमोर ठेवत म्हणाला, नाव माझं असलं तरी रक्त तुझं आहे, हे घे. अद्वैतच्या डोळ्यात अन्वयविषयी कृतज्ञता भरून भरून वाहत होती. त्याने आसरा दिला नसता तर त्याची मिताली आणि अनिका काय झालं असतं त्यांचं? या जन्मात तरी भेटू शकला नसता.
त्याने ते पेपर साईन करायला हातात घेतले. तो साईन करणार तोच मितालीने त्याचा हात पकडला आणि हलकेसे केस डोळे उघडले. अद्वैत, माझी अनिका हवी आहे मला परत, अगदी सुखरूप. ती हळू आवाजात म्हणाली. काही होणार नाही तिला. मी काहीच होऊ देणार नाही आपल्या अनिकाला. अद्वैत मितालीला म्हणतो. तो तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत विश्वासाने म्हणाला. त्याने ते पेपर साईन करून डॉक्टरांना दिले. तो सगळा नजारा पाहून साधना, माधव, वसंत, केतकी आणि तिची आई सगळेच शॉकमध्ये होते. पण त्यातल्या त्यात एका व्यक्तीला घाम फुटायला लागला. आणखीन एक. आम्हाला रक्ताची गरज लागेल, कारण पेशंटचा खूप ब्लड लॉस झालेला आहे. तुमच्यात ए बी पॉझिटिव्ह आहे का? डॉक्टरांनी विचारलं. माझा ब्लड ग्रुप ए बी positive आहे, अद्वैत म्हणतो. चला मग. तर अद्वैतला ते म्हणतात चला. रूममधून बाहेर जाताना तो केतकीजवळ थांबला आणि म्हणाला, हे लग्न होऊ शकणार नाही केतकी, कधीच नाही. सॉरी. तेवढंच बोलून तो तिथून निघून गेला. डॅड, हा काय म्हणाला मला आत्ता? माझ्याशी लग्न नाही करू शकणार? मला हवा आहे तो, आणि फक्त माझाच व्हायला हवा. आणखी कुणाचा नाही होऊ देणार मी त्याला. एवढे वर्ष वाट पाहिली मी त्याची, तो त्याचा नकार ऐकवण्यासाठी नाही. तुम्ही काहीही करा पण माझं लग्न अद्वैतशीच झालं पाहिजे. तशा प्रसंगी केतकीचा तो अवतार पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं, विशेषतः साधनांना. माधव, हा काय प्रकार आहे? तुम्ही सगळे मिळून माझ्या पोरीच्या आयुष्याशी खेळत आहात. तुम्हा सगळ्यांना याची किंमत मोजावी लागेल. रस्त्यावर आणेल मी तुम्हा सगळ्यांना. वसंतराव देशमुख रागातच म्हणाले. वसंता, शांत हो. आपण बसून बोलूयात. मला स्वतःला काही माहिती नाहीये. मी बोलतो अद्वैतशी. माधव, अद्वैतशी बोलण्याची काहीच गरज नाहीये. तो जे बोलला ते योग्यच बोलला. आणि काय रे, स्वतःच्या मुलीच्या आयुष्याची इतकी काळजी तुला, पण दुसऱ्याच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करताना लाज नाही वाटली? तिच्या आयुष्याची माती करताना मन कसं धजावलं तुझं? तुझ्याबद्दल माझं मत कधीच चांगलं नव्हतं, पण तू एवढा नीच असशील असं कधीच वाटलं नव्हतं. आजोबांचं हे बोलणं ऐकून वसंतराव देशमुख यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला.
आणि भीतीच्या जाळ्यात तो सापडला. अप्पा, हे काय बोलताय तुम्ही? माधव यांनी अप्पांचं बोलणं न समजून विचारलं. आजोबा बरोबर बोलत आहेत काका. So Mister Vasantrao Deshmukh, chairman and managing director of Deshmukh group of industries, तुम्ही तुमच्या तोंडानं सांगाल का सगळं, की जितू आणि सतीशकडून ऐकायचंय? तसं झालं तर सगळ्यांना पोलीस स्टेशन गाठावं लागेल. म्हणून सगळ्यांसाठी त्रास वाचवा आणि स्वतःच्या तोंडून कबूल करा. आणि हो, मी काहीच केलं नाही, माझा काही संबंध नाही वगैरे फालतू बडबड करू नका. कारण सगळे पुरावे आहेत आमच्याकडे. रिजन्सी हॉ हॉटेलपासून तर ते त्या वकिलापर्यंत सगळं काग कागदोपत्री. आणि तुझ्या गुंडांनीही कबूल केलंय की हे सगळं तुझ्या सांगण्यावरून झालंय. अथर्व त्याच्यावर नजर रोखून म्हणाला. अहो, हे काय बोलतायत? काय केलंय तुम्ही? केतकीची आई आपल्या नवऱ्याला विचारत होती. डॅड, हे सगळं काय आहे? केतकीही घाबरून विचारत होती. वसंतराव देशमुख यांच्या पापाचा घडा भरून वाहायला लागला होता आणि अथर्व नितेशच्या मैत्रीने तो नेम धरून फोडलाही होता. अथर्व, हे काय बोलतोयस? माधवने विचारलं. खरं तेच बोलतोय तो. तुझा हा मित्र, याने मिताली आणि तुझ्या मुलाच्या आयुष्याची बरबादी करायला काहीच कसर सोडली नाही. आजोबा संत संतप्तपणे म्हणाले. तेवढ्यात अद्वैत तिथे आला. काय झालं अथर्व? हे काय ऐकतोय मी? त्या सगळ्यांचं बोलणं ऐकून अद्वैतने विचारलं. अजून तर तू काहीच ऐकलेलं नाहीयेस रे. Mister Deshmukh, please proceed. Atharva त्याच्यावर नजर रोखून म्हणाला. सगळ्या कटकारस्थानात शामील सगळ्यांची नावं अथर्वनं घेतली होती. आता नाकारण्यात काहीच अर्थ नव्हता. वसंतराव देशमुखने सांगायला सुरुवात केली. केतकीला अद्वैत आधीपासूनच आवडायचा. मला वाटलं होतं त्या वयातलं आकर्षण असेल, पण तसं नव्हतं. ती वेडी झाली होती त्याच्या मागे. मलाही आक्षेप नव्हता, कारण लहानपणापासून पाहिलंय मी त्याला. नाव ठेवण्यासारखं काही नव्हतं त्याच्यात. दिसायला देखणा, अभ्यासात हुशार. शिक्षण झालं की माधवसमोर हा विषय काढायचा ठरवलं. पण एका दिवशी पहिल्यांदा त्याला बाईकवर मितालीसोबत पाहिलं आणि केतकीसाठी मला काळजी वाटली. अद्वैतच्या मनात केतकी नव्हतीच. तो तिला केवळ एक मैत्रीण मानायचा. मी केतकीला आडून आडून समजवायचा प्रयत्न केला, पण ती हट्टावर ठाम झाली. अद्वैतपेक्षाही चांगली स्थळं चांग सांगितली मी तिला, पण तिने सगळ्यांना नकार दिला.
एक वेळ अशी आली की अद्वैत मैत्रीच्या बाबतीत तेवढा सिरियस नसेल असं वाटलं. पण माझं मत फार चुकीचं ठरलं. माझं अद्वैत आणि मितालीवर लक्ष होतं. दोघं एकमेकांमध्ये गुंतत होते. कॉलेजमधल्या उथळ आकर्षणापेक्षा खूप वेगळं नातं होतं त्यांचं. मग मी माधवचा आधार घ्यायचं ठरवलं. स्वतःला केतकी अद्वैतच्या लग्नाबद्दल विचारलं. तो आनंदाने तयार झाला. पण त्यालाही अद्वैत आणि मितालीबद्दल माहिती नव्हतं. या सगळ्यात देसाईंना कोंडीत पकडण्यासाठी माझ्या बिझनेस पॉवरचा वापर करायचं ठरवलं. माधवला एक प्रपोजल सांगितलं. त्यालाही आवडलं. त्या प्रोजेक्टमध्ये त्याची सगळी जमापुंजी गुंतवायला लावली. मी ठरवलं होतं की तो प्रोजेक्ट यशस्वी होणारच नाही. आणि मग त्याचं नुकसान भरून काढण्याच्या बहाण्याने माधवकडून केतकी अद्वैतच्या लग्नाचं वचन घ्यायचं, हे डोक्यात ठरवलं होतं. पण ऐनवेळी आप्पा मध्ये पडले आणि त्यांनी माधवच्या बुडालेल्या नावेला किनाऱ्यावर लावलं. माझी मदत माधवच्या नजरेत दिसली खरी, पण अप्पांचा वाटा मोठा होता. वसंता, वसंता, हा हेतू होता तुझा? आणि मी वेड्यासारखा माझा मित्र समजून तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला. माझे आप्पा म्हणाले तेच खरं होतं. तू खरंच अधःपतनाच्या वाटेवर गेलास. माधव संतप्तपणे म्हणाला. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.